दिल्ली विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या आम आदमी पक्षाचा दारुण पराभव झाला. विशेष म्हणजे सत्तावीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर भाजपला दिल्लीत सत्ता स्थापन करण्यात यश मिळालं. आपचा पराभव आणि भाजपच्या विजयामागे नेमकी काय कारणं आहेत याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. मात्र यात चार 'म' फॅक्टर्सची भूमिका मोठी राहिल्याचं दिसत आहे. केजरीवालांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेली ही चार 'म' कोणती तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. केजरीवालांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेला पहिला म आहे मद्याचा. मद्य म्हणजे दारू. दिल्लीच्या कथित मद्य धोरण घोटाळा गेल्या तीन वर्षात देशभरात चर्चेचा विषय ठरला. आरोप असे होते की दिल्लीत नवीन मद्य धोरण लागू करण्यासाठी दिल्लीच्या आप सरकारनं मद्य कंपन्यांकडून पैसे घेतले आणि त्यांना दिल्लीत मद्य विक्रीचा मोठा कॉन्ट्रॅक्ट दिला. यावरून भाजपनं आपच्या नेत्यांना आक्रमकपणे लक्ष्य केलं. अख्ख्या दिल्लीत भाजपनं काळे फलक लावत केजरीवाल सरकारला जाब विचारला. त्यानंतर ईडी आणि सीबीआयने केलेल्या कारवाईमुळे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि मंत्री सत्येंद्र जैन, खासदार संजय सिंह आणि अगदी तेलंगणाचे खासदार के कविताही तुरुंगात गेल्या. अर्थात सुमारे एक दीड वर्षानंतर यापैकी बहुतांश नेते बाहेर आले. मात्र या दरम्यान केजरीवालांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आणि स्वच्छ नेता या प्रतिमेला तडा गेला. त्यानंतर शीशमहल सारखे आरोप झाल्यामुळे केजरीवालांच्या सामान्य माणूस आणि आम आदमीच्या प्रतिमेलाही धक्का बसला. या आरोपांमध्ये कथित घोटाळ्यांमध्ये कितपत तथ्य होतं, हे आरोप किती खरे होते, हा अजूनही चौकशीचा विषय आहे. मात्र यामुळे भाजपला नक्कीच आपच्या केजरीवालांच्या प्रतिमेला धक्का देता आला. केजरीवालांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेला दुसरा म आहे महिलांचा. महिला मतदारांचं महत्त्व लक्षात आल्यापासून गेल्या सुमारे दीड दशकात सर्वच पक्षांनी त्यांना लक्षात घेऊन विविध घोषणा केल्या आहेत, योजना आणल्या आहेत. खुद्द केजरीवालांनी म्हटलं होतं की महिला मतदारांनी जर घरातल्या पुरुषांना तयार केलं आणि मतदानाला आणलं तर आप साठपेक्षा जास्त जागा जिंकू शकेल. केजरीवालांनी त्यांच्या पहिल्या दोन टर्ममध्ये वीज आणि पाणी बिलांमध्ये सवलती दिल्या. मग महिलांसाठी दिल्लीत बसचा प्रवास मोफत केला. आताच्या निवडणुकीतही त्यांनी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर महिला सन्मान योजना आणून सर्व महिलांना महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली. निवडणुकीपूर्वीच हजारो महिलांसाठी याचं रजिस्ट्रेशन आप सरकारने सुरू केलं होतं. त्यानंतर भाजपने आम्ही एकवीसशे ऐवजी पंचवीसशे रुपये देऊ, आम्हाला मत द्या असं आव्हान केलं. याशिवाय भाजपनं असंही आश्वासन दिलं की वीज आणि पाणी आणि आरोग्याच्या ज्या सोयीसुविधा आप सरकार देत होतं त्या तशाच सुरू राहतील. याचा परिणाम अर्थातच मतदारांवर आणि विशेषतः महिला मतदारांवर झाल्याचं पाहायला मिळतं. तर केजरीवालांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेला तिसरा म आहे मतभेदांचा.
लोकसभा निवडणुकीपूर्वीच तयार झालेल्या विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीत काँग्रेस आणि आप एकत्र लढले होते. दिल्लीतल्या सात जागांपैकी आपने पाच तर काँग्रेसने दोन जागा लढवल्या होत्या. मात्र सातही जागा भाजपने जिंकल्या. असं असलं तरी विधानसभासाठी दोन्ही पक्षांमध्ये मतभेद पाहायला मिळाले. आपने म्हटलं की दिल्लीत आमची सत्ता आहे, काँग्रेसची आजही एकही जागा नाही, मग आम्ही त्यांच्यासोबत जागा वाटप का करावं? काँग्रेसनेही दिल्लीच्या सर्व सत्तर जागांवर उमेदवार दिले, त्यामुळे अनेक ठिकाणी मतविभाजन पाहायला मिळालं. याचा फायदा सरळ सरळ भाजपला मिळाल्याचं दिसतंय. उदाहरणार्थ नवी दिल्लीची जागा अरविंद केजरीवाल भाजपकडून जितक्या मतांनी हरले त्यापेक्षा जास्त मतं काँग्रेसच्या संदीप दीक्षितांना मिळाली आहेत. जंगपुरामधून जितक्या फरकाने मनीष सिसोदिया पडले त्यापेक्षा दहा पट जास्त मतं काँग्रेसला पडली आहेत. अशी आणखीही बऱ्याच जागा आहेत जिथे हे तुम्हाला दिसू शकतं. म्हणजे जर समन्वय साधला असता तर कदाचित आपला किंवा दुसरीकडे काँग्रेसलाही आणखी जागा मिळवता आल्या असता असं देखील म्हटलं जात आहे. तर केजरीवालांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेला चौथा म आहे मोदींचा. आता निवडणूक देशाची असो वा राजधानी दिल्लीची, भाजपचा एकच मोठा चेहरा असतो तो म्हणजे नरेंद्र मोदी. दिल्लीच्या बाबतीतही तेच झालं. मोदींनी दिल्लीच्या प्रत्येक मोठ्या मतदारसंघात प्रचारसभा घेतल्या. अगदी संसदेतही त्यांनी शीश महलचा मुद्दा उचलून आपला लक्ष केलं. दिल्लीची एक किचकट व्यवस्था आहे, ती अशी की येथे कायदा आणि सुव्यवस्था केंद्रीय गृह खात्याकडे आहे. शिवाय गेल्या दहा वर्षात दिल्ली सरकार विरुद्ध नायब राज्यपाल यांच्यात इतके वाद झालेत की इतक्या गोष्टींवरून खटके उडाले आहे की अखेर हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं होतं. सुप्रीम कोर्टानं प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निर्णय दिल्ली सरकारच्या बाजूने दिल्यानंतरही केंद्र सरकारनं त्यांच्या विरोधात अध्यादेश आणून पुन्हा उपराज्यपालांच्या हातात अधिकारांच्या बदलीसाठीचे सर्व अधिकार दिले. त्यामुळे एक प्रकारे दिल्लीतल्या आप सरकारकडं मोजक्या विभागांमध्ये काम करण्याची शक्ती उरली होती. हा सुद्धा हा निवडणुकीचा महत्त्वाचा मुद्दा ठरला. दिल्लीत पिण्याच्या पाण्यासाठी लोकांची तारांबळ, यमुनेचं प्रदूषण, वायू प्रदूषण असे मुद्दे सातत्याने आप सरकारचं अपयश दाखवतात. जाब विचारल्यावर केजरीवाल केंद्र सरकारकडे बोट दाखवायचे. आपच्या याच आरोपांना भाजपनं फिरवलं आणि आपल्या अपयशासाठी ते मोदी सरकारवर खापर फोडतात असं म्हटलं. यातूनच अरविंद केजरीवालांची विश्वासार्हता कमी करण्यात भाजपला यश मिळाल्याचंही बोललं गेलं. तर याशिवाय अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे केजरीवालांना दिल्ली गमवावी लागली? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.